न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सराईत आरोपींकडून 12 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठनासह 1,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. shrirampur शहर पोलिसांची कामगिरी. दिनांक 6 जुलै रोजी दुपारी 2:15 वाजेच्या सुमारास फिर्यादी मीना विजय वाबळे, वय 42, धंदा घरकाम, राहणार सरस्वती कॉलनी, वार्ड नंबर 7, shrirampur, जिल्हा अहिल्यानगर या त्यांच्या घरी जात असताना डॉक्टर मीनाताई जगदने यांच्या घराजवळ वार्ड नंबर 7 shrirampur येथे आले असता त्यांच्या पाठीमागून एक काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर स्पोर्ट्स बाईकवर दोन अनोळखी इसम जोरात आले. त्यांनी फिर्यादीजवळ गाडी स्लो केली आणि त्यातील पाठीमागे बसलेल्या अनोळखी चोरट्याने फिर्यादीच्या गळ्यातील 80,000 रुपये किमतीचे 12 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनीगंठन बळजबरीने झटापट करून आणि फिर्यादीला मारहाण करून हिसकावले. तेव्हा फिर्यादीने त्यांना विरोध केला असता त्यांनी फिर्यादीला चापटीने मारहाण केली आणि फिर्यादीशी झटापट केली. त्यामुळे फिर्यादीच्या मानेला जखम झाली. त्यानंतर ते गाडी जोरात चालवून तेथून निघून गेले. या तक्रारीवरून shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा दाखल होताच police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपींचा आणि गेलेल्या मुद्देमालाचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथकाने तात्काळ सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. त्याचवेळी गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील फिर्यादीने दिलेल्या वर्णनाचे दोन इसम हे गायकवाड मराठी शाळा, वार्ड नंबर 1, shrirampur येथे बसलेले आहेत. सदर ठिकाणी जाऊन त्यांचा शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शाहरुख उर्फ चपट्या अफरज शेख, वय 32 वर्ष, राहणार जिनिंग प्रेस बस स्टँडच्या मागे, वार्ड नंबर 6, shrirampur. ज्ञानेश्वर उर्फ पेटी शांताराम मोरे, वय 21 वर्ष, राहणार इंद्रानगर, वार्ड नंबर 1, shrirampur, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्यांच्या अंगावरील कपडे आणि शरीरयष्टी यावरून फिर्यादीने फिर्यादीत दिलेले वर्णन मॅच होत असल्याने त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास केला असता त्यांनी उडवाउडवीची आणि वेगवेगळी उत्तरे दिल्याने सदरचा गुन्हा नमूद आरोपींनी केला असल्याची police पथकाची खात्री झाली. तेव्हा सदर आरोपींना नमूद गुन्ह्यात अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर करून त्यांची police कस्टडी रिमांड मंजूर झाल्याने त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी नमूद गुन्हा केला असल्याची कबुली दिल्याने त्यांच्याकडून नमूद गुन्ह्यातील 80,000 रुपये किमतीचे 12 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनीगंठन, 1 लाख रुपये किमतीची सदरचा गुन्हा करताना वापरलेली TVS कंपनीची काळ्या निळ्या रंगाची रायडर मोटरसायकल असा एकूण 1,80,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 655/2025 BNS कलम 309 6 3 5 प्रमाणे दाखल असलेला गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्यात आला आहे.
shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 655/2025 हा गंठन चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या दरम्यान आपण तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही याच्या मदतीने आरोपींचा शोध घेतला, तर त्यात दोन आरोपी आपल्याला निष्पन्न झालेले आहेत, शाहरुख शेख आणि ज्ञानेश्वर मोरे. दोन्ही आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि जो गंठन चोरीस गेलेला होता ते रिकव्हर करण्यात आलेला आहे. पुढील तपास चालू आहे.
सदरची कारवाई police अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलवर्मे तसेच उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक समाधान सोळंके, police उपनिरीक्षक Deepak Mede, police head constable Dadasaheb Londhe, police head constable Pradeep Sathe, police constable Amol Padole, Sambhaji Kharat, Machhindra Katkhade, Ajit Patare, Sachin Kakade, Sagar Bansode, Ajinath Andhale, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, shrirampur.